हे गाव आमचं लय गोल गोल, अरे गावात चालतोया निस्ताच झोल. हे माळावर पारावर पाटलाच्या वाड्यावर दिसत्यात जिथं तिथं, दिसत्यात जिथं तिथं. हे माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत. हे माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत.
माळावरची भूत.
काय झालं?
हा, काय नाही, काय नाही.
मग घाबरलाय का असं?
कोण घाबरले? फाटल्या. हा, ते पॅन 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 फाटलं.
काय?
मी काय त्या नवाबाला बघितलेलं नाही, त्या नवाबाला बघितलेलं नाही. त्या
अहो काय झालं? अहो काय होते?
हॅलो, अरे भेटलं का रे पाहुणे? हा, अरे रांडाच्या इकी मग लवकर. ही काय वाडा खाली बसलोय मी. हा, या या लवकर या. याला काय. नमस्कार. या या साडू, बरे झाले. अहो, तुमच्या गावाला लय गरज आहे.
हे मला गावात आल्या आल्या समजलं, गावाला बाधा झालेली आहे.
अहो बरोबर आहे पाहुणं तुमचं, गावले बाद बोड्याचं आहे हो.
तू निघ.
नमस्कार पाहुणे. नमस्कार.
पूर्वेला उभं राहू नका, घाण आहे तिकडे.
का?
आपल्याला या दिशेने गेलं पाहिजे.
काय आता काय आहे तिकडे?
अरे रांडाच्या घर आहे माझं तिकडे. काय आहे तिकडे?
खायला लक्षातच नव्हतं.
चला.
या साडी बॅग द्या ना माझ्याकडे. अहो तुम्ही बरं झालं आला, लय माझी काळजी केली. हा साडू बरं झालं तुम्ही आला.
आली बाई जाग तुम्हासनी. तरी सांगत होते रातच्याला फिरत जाऊ नका, ह्या असल्या भुरट्यांसंग फिरल्यावर असंच व्हायचं की. आता पक्याला घेतले बघा बोलून मी, तेव्हा तुमच्या संग सावलीसारखा थांबल, म्हणजे मला काळजी नाही.
ऊन पडेल माझ्या मग.
ऊन पडल तुमचं तर काय नवच.
ए राजा भाऊ, बरं आहे का?
अरे चायला बरं आहे मला, पण दोस्तीच्या नावाला कलंक आहे तुम्ही.
काय झालं?
चायला एकट्याला टाकून गेलायचा, माझी फाटली ना तिथे.
काय म्हणताय?
ए मौन्या, तू तर बोल नको टाकलिया, माकडा पळून गेलास.
मी गेलो टॉयलेटला.
आणि हो काय धुयाला गेला होता का तुझी?
अजून बोलवून नेलं संग.
हा बोलवून नेलं.
राजाभाऊ, तुला पण भूत दिसलं वय?
हो.
अहो त्या पाटलाच्या इंग्लिश कुत्र्याला कुणीतरी दगडच मारला.
कोण ग?
ती लंगडच झालं.
हा आमचे मेहुणे आले, तिचा भाव डोक्याला ताप द्यायला आलाय.
बया. बोलूनच घेतलाय त्याला मी.
हा उराव घाल माझ्या.
तुमच्यासाठीच बोलवलंय.
पहिलवान चला आता आपण येत ना, वातावरण तापायला लागलंय.
चला चला चला.
दाजी येते का आमचं?
हो आहेत ते घरात.
आहेत ना?
हो हो.
दाजी मी आहे कमी
आला त्याच्या आईला, जा माघारी तू.
आलो.
ये पक्या बस.
बसणारच आहे.
कसा झाला रे प्रवास?
बेस्ट आहे.
आलाय कराडातनं 10 रुपयाचं 3 रुपयाचं तिकीट काढून.
ताडे आता की नाही मला मस्तपैकी गोड पोहे कर आणि तिखट चहा कर.
ए काय तरीच काय बोलतेस? ओ तुम्ही काय घेणार आहे?
त्याला सांगितलंय ते जाण, त्यातलं थोडं घेतो.
असं कसं? रातच्यानं दमलाय, खावा की जरा जरा सांग समजून.
मी बोलतो तुझा तू आण जा.
आणते जाता, बसा तुम्ही बोलत, मी आणते.
कधी सुधारणार काय माहिती नाही. आमच्याकडे होतं तेव्हा पण असं, इथं आलं तरी पण असं. दाजी विषय काय?
अरे भूत दिसलं.
खरं?
मग एकदम.
एकदम खरं? जवळ होतं का?
एकदम क्लोज.
काय सांगता? एकदम क्लोज तुमच्या?
हा.
आईला आला का? दाजी तुम्हाला मानसिक त्रास आहे का हो? मानसिक त्रास?
आई शपथ नाही लागा तसं.
आईला भूत दिसलं. आता मलाच काहीतरी केलं पाहिजे बघा दाजी.
अय नका काय करू, 3 एपिसोड नंतर आलाय तुम्ही, नका काय करू.
असो.
सरपंच, आव सरपंच, आव इकडे इकडे बघा माझ्याकडे.
तात्या बैठो, आज उनका फोकस गया है उनका.
तर मंडळी, आज आपण या ठिकाणी आपसातील मतभेद विसरून एकत्र यायला पाहिजे. काय बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
अहो, गावातील परिस्थिती बघितली तर एकंदरीत चिंताजनकच आहे. तेव्हा त्या अनुषंगानं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करायला पाहिजेत.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना बुवा?
बरोबर.
काय त्याच्या बरोबर आहे ना?
अरे पवाचा साडू आलाय, मोठा मांत्रिक आहे.
होय
नाही रे, दिवऋषी आहे दिवऋषी.
पण मी काय म्हणतोय, गावात काय तर नक्कीच आहे बघा. आपल्या राजा भाऊचे पण चांगलेच फाटले तर करून.
बरोबर आहे तुमचं, पटलंय मला. पण तोडगा काय ते सांगा ना.
अहो पाटील, वो राजा का मेहुना भी आहे ना.
अहो ते राजाला बी दिसलंय म्हणते ती.
बर का मंडळी, परमेश्वरच जगात सर्वश्रेष्ठ आहे.
अंधार पडला की घरातनं बाहेर पडणं बंद.
मग बरं झालं की त्याच्यामुळं गावातले लपडे तरी बंद होत्याली.
बरोबर आहे.
आणि मग
पव्याचा साडू आलाय, देवऋषी आहे देवऋषी, ते करील बंदोबस्त म्हणते ती.
अहो राजाचा मेहुणा पण आलाय, एक नंबर सायकोलॉजिस्ट आहे तो. आता तो सिद्ध करेल. अहो हे असलं भूतभीत काय नसते.
राईट, दोघांचं बी.
या राजी, जेवतात काय अजून?
आलो पक्या इकडे. पक्या लगा काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी सिस्टमॅटिक.
साडू, झालं का जेवण?
झालं.
आता काय करायचं?
आता
काहीतरी नाही, आता मी सांगल तेवढंच करायचं.
मी सांगील तीच दिशा.
ओके.
हे माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत, माळावरची भूत.